दुर्गा सप्तशतीचे पठण करता तर जाणून घ्या हे 10 नियम. शारदीय नवरात्रात देवी दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी श्री दुर्गा सप्तशतीचे पठण करण्याची प्रथा आहे. दुर्गा सप्तशतीमध्ये 13 अध्याय आहेत. नवरात्रीत जर तुम्ही हे 13 अध्याय नियमितपणे पठण केले तर देवी दुर्गा तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर करेल. मग ती घरगुती समस्या असोत किंवा आर्थिक समस्या असोत. श्री दुर्गा सप्तशतीमध्ये 13 अध्याय आहेत. पाठ करण्यापूर्वी भगवान गणेशाची पूजा करा. जर तुम्हाला संस्कृत जमत नसेल तर मराठीमध्ये पठण करा. हे नियम लक्षात ठेवा. तर कोणतेही शुभ कार्य गणेश पूजेपासून सुरू होते, म्हणून दुर्गा सप्तशती पठण करण्यापूर्वी गणेशाची पूजा अवश्य करा. जर कलश स्थापित केला असेल तर कलश पूजा, नवग्रह पूजा आणि ज्योती पूजा नंतर सप्तशती पठण सुरू करा. दुर्गा सप्तशतीचे पठण करण्यापूर्वी दुर्गा सप्तशती ग्रंथ स्वच्छ जागी लाल कापडाने झाकून ठेवा. या दरम्यान ग्रंथ ठेवलेल्या जागेचे शुद्धीकरण करा. त्यानंतर कुंकू, तांदूळ आणि फुले लावून पूजा करा. त्यानंतर पूर्वेकडे तोंड करावे. दुर्गा सप्तशतीतील प्रत्येक मंत्राला ब्रह्मा, वशिष्ठ आणि विश्वामित्र यांनी शाप दिला आहे. म्हणून दुर्गा सप्तशतीच्या पठणात कवच, अर्गलम आणि क्लिकम स्तोत्र पठण करण्यापूर्वी शपोद्धार करणे आवश्यक आहे. त्याशिवाय खरे परिणाम प्राप्त होत नाही. जर संपूर्ण पठण एका दिवसात पूर्ण करता येत नसेल तर पहिल्या दिवशी फक्त मधला अध्याय आणि दुसऱ्या दिवशी उर्वरित 2 अध्याय पठण करा. पर्यायी 7 दिवसात क्रमाने अध्याय 1, 2, 4, 2, 1 आणि 2 पूर्ण करा. वाणीची शक्ती आणि मृत्यूवर विजय मिळवण्यासाठी दररोज श्री दुर्गा सप्तशतीतील श्री देव अथर्व शेषम स्तोत्राचे पठण करावे. तथापि ही विधी पूर्ण पाळून करायला विसरू नका. श्री दुर्गा सप्तशतीचे पठण करण्यापूर्वी आणि नंतर ओम हेम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय या नवग्रह मंत्राचे पठण करणे अनिवार्य आहे. या एकाच मंत्रात ओंकार, देवी सरस्वती, देवी लक्ष्मी आणि देवी कालीचे बीजमंत्र आहेत. जर संस्कृतमध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण करणे कठीण असेल तर ते फक्त मराठीमध्ये पाठ करण्याचा प्रयत्न करा. मराठीमध्ये वाचताना तुम्हाला त्याचा अर्थ अधिक सहजपणे समजेल. तर नंबर 8, दुर्गा सप्तशतीचे पठण करताना स्पष्ट उच्चार करा. मोठ्याने किंवा घाईघाईने ते पठण करू नका. शारदीय नवरात्रात माता तिच्या उग्र स्वरूपात असते, म्हणून तिची नम्रतेने पूजा करावी.
दुर्गा सप्तशतीच्या पठणात कवच, अर्गल, क्लिकम आणि 3 रहस्य देखील समाविष्ट असावीत. दुर्गा सप्तशतीचे पठण केल्यानंतर नकळत पापांपासून मुक्त होण्यासाठी क्षमेची प्रार्थना करावी. तर दुर्गा सप्तशतीचे पठण करताना कोणताही अध्याय अपूर्ण ठेवू नका. सप्तशतीचे पहिले, मधले आणि शेवटचे अध्याय क्रमाने पठण केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. याला महाविद्याक्रम म्हणतात. दुर्गा सप्तशतीचे उतारा प्रथम आणि मध्यम चरित्र क्रमाने पाठ केल्याने शत्रूचा नाश होतो आणि लक्ष्मी प्राप्त होते. याला महातंत्री क्रम म्हणतात. दुर्गा सप्तशती पठणाचे महत्त्व. दुर्गा सप्तशती पठण पूर्णपणे देवी दुर्गेला समर्पित आहे, ज्यामध्ये देव आणि जगाचे रक्षण करण्यासाठी तिने सर्वात भयानक राक्षसांना कसे मारले याचे वर्णन आहे. दुर्गा सप्तशतीची उत्पत्ती 18 प्रमुख पुराणांपैकी एक असलेल्या मार्कंडेय पुराणातून आली आहे. ते 400 ते 600 इसवी सनच्या दरम्यान रचले गेले आहेत आणि हे सर्वात शक्तिशाली ग्रंथ मानले जाते. यात 13 अध्याय आहेत, ज्यात कवच, अर्गला आणि क्लिकम याचा समावेश आहे. हे पवित्र पठण करून इच्छिणाऱ्या व्यक्तींनी प्रथम कवच, अर्गला आणि क्लिकमने सुरुवात करावी, ज्याशिवाय पठण अपूर्ण मानले जाते. हे पठण भक्तांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर करते, कुटुंबात आनंद आणते आणि देवी लक्ष्मी घरात नेहमीच वास करते. दुर्गा सप्तशती पठण करण्याचे नियम. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दुर्गा सप्तशती पठण सुरू करावे. पाठ करताना लाल कपडे घालावेत. पाठ करताना बोलू नका. पाठ करताना स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्या. दुर्गा सप्तशतीचे 13 अध्याय एका दिवसात पूर्ण करायचे आहेत. तथापि जर काही कारणास्तव पठण अपूर्ण झाले नाही तर ते 9 दिवसाच्या आत पूर्ण करा. पठण करताना ब्रह्मचर्य पाळा, घाई करू नका. पठण लयीत असावे. दुर्गा सप्तशतीचे पठण करणाऱ्यांनी चुकूनही मांस, मद्य, लसूण किंवा कांदा खाऊ नये. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा करावी. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी दुर्गेचा जन्म पर्वतीय राजा हिमालयाची कन्या म्हणून झाला होता, त्यामुळे तिला शैलपुत्री हे नाव मिळाले. देवी शैलपुत्री नंदी नावाच्या बैलावर स्वार होते. तिच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल असते. शैलपुत्री देवीची पूजा केल्याने जीवनात स्थिरता आणि शक्ती येते. विशेषतः महिलांना तिच्या उपासनेचा मोठा फायदा होतो. त्यांच्या कौटुंबिक परिस्थिती, वैवाहिक जीवन, दुःख आणि आजार तिच्या कृपेने कमी होतात.
देवी शैलपुत्रीची पूजा ह्या पद्धतीने करावी. लाल किंवा पांढऱ्या कापडाने झाकलेल्या लाकडी फळीवर देवीची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावी. देवी शैलपुत्रीला पांढऱ्या वस्तू आवडतात, म्हणून तिचे पांढरे कापड किंवा पांढरी फुले अर्पण करावी आणि पांढरी बर्फी अर्पण करावी. संपूर्ण सुपारीच्या पानावर 27 फुलांच्या लवंगा ठेवाव्यात. देवी शैलपुत्री समोर तुपाचा दिवा लावा आणि उत्तरेकडे तोंड करून पांढऱ्या आसनावर बसा. ओम शैलपुत्रे नमः हा मंत्र 108 वेळा जप करावा. जप केल्यानंतर सर्व लवंगांना एका धाग्याने बांधून एक माळ तयार करावी. तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करताना दोन्ही हातांनी शैलपुत्री देवीला लवंगांची ही माळ अर्पण करावी. असे केल्याने तुम्हाला प्रत्येक प्रयत्नात यश मिळेल आणि कौटुंबिक वाद कायमचे संपतील. शैलपुत्री देवीच्या पूजेचे महत्त्व. जीवनातील सर्व त्रास आणि नकारात्मक शक्ती नष्ट करण्यासाठी सुपारीच्या पानावर लवंग, सुपारी आणि साखरेचे तुकडे ठेवून ती देवी शैलपुत्रीला अर्पण करावी. शैलपुत्री देवीची पूजा केल्याने इच्छित फळे मिळतात आणि तरुणींना अनुकूल पती मिळतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजा करताना भक्त मूलाधार चक्रावर आपले मन केंद्रित करतात. शैलपुत्री देवीची पूजा केल्याने मूलाधार चक्र जागृत होते, ज्यामुळे असंख्य सिद्धी प्राप्त होतात. शैलपुत्री देवीची पूजा केल्याने आरोग्य आणि आजारांपासून मुक्तता मिळते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.